नमस्कार, सर्वांनाच लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ अँड सिल्की केस आवडतात, पण आजकाल केमिकलमुळे केस खराब होत चाललेले आहेत. पण आज मी तुमच्यासोबत असा एक पॉवरफुल 100% नॅचरल gharguti upay शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमचे केस खूप छान वाढायला लागतील, केस गळती थांबते, त्यासोबतच रुक्ष झालेले केस खूप छान स्मूथ अँड सिल्की होतात आणि केसांसंबंधित इतर समस्या देखील दूर होतात. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे 2-3 मी तुम्हाला प्रोसेस दाखवणार आहे ज्या की खूपच सोप्या आहेत आणि यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. नक्की तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. इथे आपण याला वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकतो, तुमच्या सोयीनुसार तुम्ही याचा वापर करू शकता. तर इथे आपल्याला लागणार आहे डाळिंब. डाळिंब नाही तर डाळिंबाची जी साल असते, जी आपण फेकून देतो कचरा म्हणून, तर त्याचा आपण उपयोग करणार आहोत. नक्कीच डाळिंब खाण्याचे भरपूर फायदे आहेत, तसंच याच्या सालीचे देखील भरपूर फायदे आहेत. वेगवेगळ्या प्रकारे आपण याला खाण्यामध्ये किंवा आपल्या केसांवरती त्वचेसाठी वापरू शकतो. पण आज आपण याचा खूप आगळा वेगळा असा उपयोग बघणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट मिळतो आणि लगेचच तुम्हाला ज्या समस्या आहेत तुमच्या केसांसंबंधित त्या दूर करता येतात. तर आता बघा, आपण डाळिंब सोलून घेतलेला आहे, त्याचे काही डाळिंबाचे दाणे देखील यामध्ये आलेले आहेत. तुम्ही जर डाळिंबाचे दाणे नको असतील तर काढू शकता. मी थोडे हे डाळिंबाचे दाणे आणि याची साल अशी एका वाटीमध्ये काढलेली आहे. यामध्ये आपल्याला एक दोनच गोष्टी लागणार आहेत, त्यामुळे जास्त काही इथे आपला वेळही जाणार नाही. तर इथे आपल्याला एक लागणार आहे लोखंडी भांडं. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, दुसरं भांडं घेतलं तरी चालेल, पण लोखंडी भांड्यामध्ये केल्यामुळे खूप छान याचा रिझल्ट मिळतो आणि तुमचे जर पांढरे केस होत असतील तर त्यावरती प्रभावशाली हे ठरतं. तर इथे बघा, लोखंडी तवा मी घेतलेला आहे. तर इथे मी साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून या दोन ज्या डाळिंबाच्या साली होत्या त्या अशा टाकलेल्या आहेत. याला आपल्याला थोडंसं पाणी आटेपर्यंत, कमी होईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला छान असं 5 मिनिट तरी उकळू द्यायचं आहे. मीडियम गॅसवरती मी याला उकळून घेणार आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. इथे हे जे लिक्विड आहे ते अगदी काळं कुट्ट होतं आणि इथे आपण बघू शकता कोणतंही एखादी दुसरी गोष्ट यामध्ये ॲड केलेली नाही किंवा काळा असं काही पदार्थ ॲड केलेला नाही. हे सगळं होतं लोखंडी भांड्यामुळे आणि आपण टाकलेल्या डाळिंबाच्या सालीमुळे काळं कुट्ट पाणी आपल्याला इथे तयार होतं. तर आता बघा, थोडं थोडं पाणी कमी व्हायला लागलेलं आहे. साधारण 5-6 मिनिट मला यामध्ये लागले. आता मी गॅस बंद केलेला आहे. असं छान काळसर हे पाणी झालं की त्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. बघू शकता किती काळा कुट्ट कलर आलेला आहे, कोणत्याही केमिकल शिवाय 100% नॅचरल आहे. आता हे लिक्विड आपल्या केसांसाठी अमृता समान ठरू शकतं, तुम्ही जर याला योग्य पद्धतीने वापरलं तर. याला वापरण्याच्या 2-3 पद्धती आहेत. तर आता हे लिक्विड थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवरती आलं की आपण एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं. याला तुम्ही साधारण फ्रीजमध्ये ठेवून महिनाभरापर्यंत वापरू शकता.
ॲज अ सिरम म्हणून, ॲज अ लोशन म्हणून केसांवरती. आणि दुसरी पद्धत याला वापरायची अशी की आता पहिली पद्धत बघू. याला जर तुम्ही ॲज अ सिरम म्हणून वापरत असाल तर थोडंसं हातावरती घ्यायचं आणि केसांच्या मुळाशी आणि केसांवरती हे आपल्याला असं लावायचं आहे. आठवड्यातून 1-2 वेळा याचा वापर करा, कमालीचा तुम्हाला रिझल्ट मिळेल. कोणतंही दुसरं काही असं तुम्हाला पैसे खर्च करून केमिकल किंवा जे सिरम येतात ते वापरायची गरज पडणार नाही. आणि ह्याला तुम्ही ॲज अ आपल्या केसांवरती स्प्रे देखील म्हणून वापरू शकता. स्प्रे करायचा आणि थोडंसं हाताने चोळून घ्यायचं, केस धुवायची अजिबात गरज पडत नाही. आणि हे फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही वापरू शकता. आता या लिक्विडचा आपण अजून एका पद्धतीने वापर करू शकतो. एकतर तुम्ही याला सिरम म्हणून वापरा किंवा केस धुण्याच्या अगदी अर्धा ते 1 तासा अगोदर केसांवरती याला असं थोडं जास्त लावायचं, ओलसर करून घ्यायचे केस या लिक्विडने आणि त्यानंतर रेग्युलरप्रमाणे केस धुवून टाकायचे. किंवा तुम्ही जर केसांवरती मेहंदी लावत असाल, दुसरं असं पाणी वापरत असाल मेहंदी मिक्स करण्यासाठी, त्याऐवजी हे लिक्विड वापरा. तुमचे केस जर पांढरे असतील तर हळूहळू काळे व्हायला लागतात, त्याचसोबत केसांची खूप छान वाढ होते आणि खूप जास्त याचा तुम्हाला इन्स्टंट असा रिझल्ट मिळतो आणि फायदा भरपूर होतो. अगदी भयंकर असे केस वाढायला लागतात, केस गळती थांबते, डॅन्ड्रफ असेल तर तो देखील कमी होतो. आणि तुम्हाला जर केसांमध्ये अशी शायनिंग हवी असेल, थोडंसं केसांना असं चमकदार बनवायचं असेल तर या लिक्विडमध्ये आपण जेव्हा हे तव्यामध्ये तयार केलं तर त्यावेळेस यामध्ये थोडी चहा पावडर टाका, जेणेकरून केसांचा खूप सुंदर असा कलर येतो. आणि फक्त काळं कुट्ट करायचं असेल केसांना तर हे लिक्विड फक्त जसं आपण आता बनवलेलं आहे तसं बनवून मेहंदीमध्ये मिक्स करून तुम्ही लावू शकता. तर याला अशा वापरण्याच्या 2 ते 3 पद्धती आहेत. तुम्हाला जी सोपी वाटेल, सोयीस्कर वाटेल त्यानुसार हे लिक्विड नक्की वापरा. केसांसाठी जसं मी म्हणलं अमृतासमान हे ठरू शकतं, एवढा छान याचा रिझल्ट मिळतो. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे डाळिंबाच्या झाडाची पानं. तर इथे बघा मी काही फ्रेश पानं घेतलेली आहेत, याला मी वाळवून छान थोडंसं बारीक पावडर करून ठेवलेलं आहे. तुम्ही याला असंच फ्रेश ओलं देखील वापरू शकता, पण वाळलेलं जर वापरलं किंवा घेऊन आलात तर कधीही तुम्हाला कुठेही केव्हाही वापरता येईल. तर मी असंच डाळिंबाचे पानं वाळवून ठेवलेली आहेत, बघू शकता. जसं की आपण बघितलं डाळिंब खाण्याचे जसे फायदे आहेत तसंच त्याच्या सालीचे किंवा त्याच्या पानांचे देखील तेवढेच फायदे आहेत. आज आपण याच्या पानापासून असे एक तेल तयार करणार आहोत जे तुम्हाला केसांसाठी खूपच जास्त फायदेशीर ठरू शकतं. तर यासाठी बघा आता इथे घेतलेले आहेत मी डाळिंबाची काही पानं वाळवून. तुम्ही याला साधारण पंख्याखाली 2 ते 3 दिवस जरी ठेवलं आणि वाळवलं तरी चालेल, किंवा वेळ नसेल तर फ्रेश पानं देखील वापरू शकता. तर त्यासाठी आपल्याला एका भांड्यामध्ये ही पानं टाकायची आहेत. तुम्ही याला एकदाच अगदी 6 महिन्यापर्यंत लागेल एवढं बनवून ठेवू शकता किंवा महिना 2 महिन्याचं जरी बनवायचं असेल तर तरी चालेल, अगदी तुमच्यानुसार तुम्ही याला बनवू शकता.
तर इथे बघा, मी काही अशी 2 ते 3 चमचे ही वाळलेली डाळिंबाची पानं घेतलेली आहेत आणि त्यानंतर यामध्ये टाकलेलं आहे एक बेस ऑइल म्हणजे कोकोनट ऑइल. तुम्ही इथे कोणतंही तेल वापरू शकता. तर खोबरेल तेल कसं अगदी चांगलंही आहे, सर्वांकडे असतं, त्यामुळे खोबरेल तेलाचा मी वापर केलेला आहे. आणि 3 चमचे डाळिंबाच्या पानासाठी साधारण 7 ते 8 चमचे तेल आपल्याला इथे वापरायचं आहे. तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. याला आपण गॅसवरती ठेवून मीडियम गॅसवरती थोडंसं गरम करून घेणार आहोत. याला आपल्याला जाळायचं नाही किंवा करपवायचं नाही, फक्त आपण हे जी पानं आहेत ती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला गरम करून घेणार आहोत. हे टेम्परेचर योग्य ठेवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर तेल जास्त दिवस टिकवून ठेवायचा विचार करत असाल तर तेल योग्य पद्धतीने गरम करा, जेणेकरून यामधील मॉइश्चर, पाण्याचा पूर्ण भाग नष्ट होतो. बघू शकता आपण ज्या पण गोष्टी वापरलेल्या आहेत त्या तर एकतर खूप फ्रीमध्ये मिळणाऱ्या आहेत, नॅचरल आहेत, कोणतंही केमिकल नाही, बनवायला जास्त वेळ लागत नाही, सहज उपलब्ध होणाऱ्या आहेत. त्यामुळे आजच केमिकल वापरणं बंद करा आणि gharguti upay करा, तुम्हाला खूप छान याचा रिझल्ट मिळेल. बाजारामध्ये देखील डाळिंबाचं तेल मिळतं जे की खूप महाग असतं, पण आपण याला घरीच तयार करू शकतो. यापासून आपण मेहंदीसाठी लिक्विड तयार केलं, सीरम आणि ऑइल तयार केलेलं आहे. हे तेल तुम्ही आठवड्यातून 3 वेळा लावा, रात्री लावून सकाळी केस धुतले तरी चालतील. या सीरम, लिक्विड आणि या तेलापासून आपल्या केसांना परिपूर्ण असं पोषण मिळतं. तीनही गोष्टी तुम्ही जर वापरल्या रेग्युलर प्रमाणामध्ये सांगितल्याप्रमाणे तर तुम्हाला खूप असा इन्स्टंट लवकर रिझल्ट मिळेल. आणि जर यामधील फक्त तुम्हाला लिक्विड तयार करायचं आहे किंवा फक्त तेलच तयार करायचं आहे ते देखील तुम्ही वापरू शकता, पण अगदी लवकर रिझल्ट हवा असेल तर तीनही गोष्टी वापरून बघा, कमालीचा फरक जाणवतो. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया.